पुणे जिल्ह्यातील खेळाडूंना व्यासपीठ मिळावे, त्यांच्या कौशल्याला चालना मिळावी, तसेच राज्यस्तरीय स्पर्धेसाठी जिल्हा संघ निवडण्याच्या उद्देशाने पुणे जिल्हा तायक्वांदो असोसिएशनच्या वतीने बारा व तेरा जुलै रोजी यमुनानगर येथील माधव गोळवलकर गुरुजी स्केटिंग हॉल येथे जिल्हास्तरीय क्युरुगी म्हणजेच फायटिंग आणि पुमसे नियत हालचाली तायक्वांदो स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेमधून निवड झालेल्या खेळाडूंना येत्या अठरा ते वीस जुलै दरम्यान होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे इच्छुक खेळाडूंनी सहा जुलै रात्री नऊ वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी करून आपला सहभाग नोंदवावा, असे आवाहन जिल्हा संघटनेचे सचिव तुषार आवटे यांनी केले आहे.
मी तुषार आवटे, मी पुणे जिल्हा तायक्वांदो असोसिएशनचा सचिव म्हणून काम करतो. अ, हे करत असताना आम्हाला तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचं अफिलिएशन आहे. त्यानंतर महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन आणि भारत सरकारचं देखील आम्हाला मान्यता आहे. अ, या अनुषंगाने आम्ही अ, पुण्यामध्ये जास्तीत जास्त तायक्वांदो खेळाडूंनी पुढे यावं, ऑलिम्पिकपर्यंत जावं ह्या प्रयत्नातनं आम्ही अ, स्पर्धा आमच्या दरवर्षी होत असतात. यावर्षी स्पर्धा जी आहे ती आमची पाचवी अ, स्पर्धा आहे. आत्ता जो वयोगट आहे तो सब ज्युनियर म्हणजे बारा वर्षाखालील खेळाडूंचा, मुलं आणि मुली, याच्यामध्ये पुमसे आणि क्योरोगी असे दोन इव्हेंट आहेत. तर दोन्ही इव्हेंटचा अ, स्पर्धा आपण बारा आणि तेरा अ, जुलै रोजी अ, निगडी येथे घेत आहोत. जिल्हास्तरीय चाचणी आहे ती. याच्यातील गोल्ड मेडलिस्ट जे खेळाडू आहेत ते अ, एको अठरा ते वीस अ, जुलै दोन हजार पंचवीस रोजी ज्या अ, राज्यस्तरीय स्पर्धा होणार आहेत नाशिकला, तर तेथे पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतील. तर मी पुणे जिल्हा तायक्वांदो असोसिएशनच्या वतीने सर्व पुण्यातले जे खेळाडू आहेत किंवा प्रशिक्षक आहेत त्यांना सगळ्यांना आवाहन करतो की ज्यांना स्पर्धेची माहिती मिळाली नसेल त्यांना आत्ता मिळेल आणि ज्यांना मिळाली आहे त्यांनी जास्तीत जास्त खेळाडूंना या स्पर्धेमध्ये सहभागी करावं, जेणेकरून पुणे जिल्ह्याची टीम जाताना ती खूप चांगली टीम जाईल, ज्याच्याने पुण्याचं नाव होईल आणि ती टीम राज्यस्तरावर प्रतिनिधित्व करेल प्रतिनिधित्व करेल आपलं आणि राज्यस्तरावर पण नाव मोठं होऊन पुढे परत राष्ट्रीय स्पर्धा ऑगस्टमध्ये आहेत, तर त्यासाठी चांगल्या जास्तीत जास्त संघ पुणे जिल्ह्याचा जावा यासाठी मी जिल्हा संघटनेकडनं आवाहन करतो की जास्तीत जास्त खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं. स्पर्धेची ऑनलाईन रजिस्ट्रेशन लिंक जी आहे ती सात तारखेला संध्याकाळी नऊ वाजता बंद होणार आहे. तर ज्यांना कोणाला स्पर्धेमध्ये खेळायचं त्यांनी जिल राज्य जिल्हा संघटनेला संपर्क करावा. अ, त्याची लिंक आहे, लिंक आपण तयार केली गुगल लिंक. तर अ, जे जे आम्हाला अटॅच आहेत अकॅडमीज त्यांना आम्ही ह्या लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. पण जे लोक अटॅच नाही आहेत त्यांना आम्ही आमच्या इंस्टाग्रामच्या पेजवर सगळ्यांना आपण इन्फॉर्मेशन दिली आहे की फोन नंबर आणि ईमेल ॲड्रेस दिला आहे, ज्या ज्यांनी कोणाला पार्टिसिपेट करायचे ते लोक करू शकतात.